बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला पाठिंबा मिळण्याची शक्यता दिसते. बाळबालेंना अन्यत्र जाण्याशिवाय पर्याय नव्हता.
ते अपक्ष पण उभे राहू शकले असते ना?
एकोणीसशे बावन्न सालपासूनचं रेकॉर्ड काढलं, कोणीही मतदारांनी अपक्षाला निवडून दिलं नाही.
आमदार उदय सामंत साहेब आहेत, भैया सामंत आहेत, यांच्या राजकारणाकडे तुम्ही कसं बघताय?
सांगणं फार सांगायला ओपनली हरकत नाही. रत्नागिरी जिल्ह्यातल्या काँग्रेसने कधीही जनसंघाचा अपमान केला नाही किंवा जनसंघाच्या उमेदवारांचा अपमान केला नाही. आज तुम्ही फक्त पुतळ्यांची बाग उभारून रत्नागिरी जिल्ह्याचे किंवा रत्नागिरी शहराचे प्रश्न सुटणार नाही आहेत. अविनाश लाड हे हातणकरांच्या बरोबर काम करणारे गृहस्थ. काँग्रेसने त्यांना का तिकीट दिलं नाही? राजन साळवी हे एक हाडाचे कार्यकर्ते, शिवसेनेपेक्षाही की ते त्यांच्या स्वकर्तृत्वावरती
तेव्हापासून आजपर्यंत तेच फक्त प्रकल्पांच्याच मुद्द्यांवर निवडणूक लढ
हां प्रकल्पाचेच मुद्दे, दुसरे विषयच त्यांनी घेतले नाहीत.
की याच्या व्यतिरिक्त विकासाचे मुद्दे मग कोकणात असे असे नाहीतच आहेत.
केसरकरांना अडचणीच आहे, उदय सामंत अडचणीचे आहेतच. म्हणजे मी जो फिरतो त्याच्यावरून मी हे ठामपणे सांगू शकतो की ते निवडणुकीच्या दृष्टीने चांगल्याच अडचणीत आहेत. भास्करराव जाधव आणि कदम दादागिरीच्या याच्यावरती मतदान करून घेतले. त्यावेळेला काँग्रेसला वातावरण फार अनुकूल आहे.